शिवपुराणात सांगण्यात येते की माता पार्वतीने जगाच्या हितासाठी तीन प्रश्न कोणते केले होते आणि भगवान महादेवाचे अत्यंत महत्त्वाचे उपाय. माता पार्वतीचे तीन कोणते प्रश्न जगाच्या हितासाठी आणि संपूर्ण ब्रह्मांडासाठी केले होते? जन्म घेण्याचे कारण काय आहेत? कोणाला भजावे आणि अंतसमयामध्ये प्राण गेल्यानंतर हा जीव कुठे जातो? नंबर 1, पहिले भगवान शिवाने एका शब्दात सांगितले की जन्म घेण्याचे कारण पूर्वीच्या कर्माचे भोग भोगण्यासाठी. नंबर 2, दुसरे म्हणजे कोणाला भजावे? भगवान शिव म्हणतात, जो तुमच्या चित्तवृत्तीमध्ये आनंदाची अनुभूती करतो, बस त्याची भक्ती भजन आपल्या जीवनामध्ये धारण करावे. नंबर 3, तिसरा व्यक्तीचा प्राण गेल्यानंतर कुठे जातो? शिव म्हणतात, ज्या ज्योतीला ह्या संसारामध्ये येण्याआधी आईच्या गर्भामध्ये त्या बाळाला त्या ज्योतीला मी प्रदान करत आहेत, मेल्यानंतर ती ज्योती माझ्यामध्ये समाहित होऊन जाते. त्यामुळे लोक मला ज्योतिर्लिंग ह्या नावाने बोलतात. ती ज्योती जी मी दिली आहेत तीच ज्योती माझ्यामध्ये सामावली जाते. नंबर 4, देवाधिदेव महादेव सांगतात की पार्वती, खालच्या थराचा विचार करणारा व्यक्ती जर आपल्यासमोर आला तर त्यावेळेस आपला चेहरा बंद करून भगवंताच्या स्मरणामध्ये लीन होऊन जावे. नंबर 5, भगवान शंकर पार्वतीला म्हणतात की मानवाच्या शरीरात अवगुण असतात, पण श्रेष्ठ तोच असतो जो अवगुणालाही एका बाजूला करून गुणवान बनण्याचा प्रयास करतो, भगवंताची शरणागती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, तो गुणवान होतो. नंबर 6, कधी विशेष दिवस असेल, सोमवारची अष्टमी किंवा प्रदोषचा दिवस आपल्याला वाटत असेल की इतक्या दिवसापासून मी जल समर्पित करत आहे तरीही माझं महादेव ऐकत नाही आहेत, तर कधीतरी मनात आले का ऐकत नाही आहेत, तेव्हा एक लोटा भरून जल घेऊन जावे. शिवलिंगावर पहिले गणेशाला व्हावे, नंतर अशोक सुंदरीला व्हावे व नंतर कार्तिकेयाला व्हायचे व नंतर माता पार्वतीला व्हायचे. ते जल घेऊन बेलाच्या झाडाखाली समर्पित करून द्यावे. शिवाला अर्पण नाही करायचे आहेत. भगवान शिवाला वाटेल की माझा भक्त आहेत, पशुपती व्रत करत होता, सोमवार करत होता, प्रदोष करत होता, आज त्याला माहीत नाही काय झाले आहेत, माझ्यावर जल समर्पित न करता सगळीकडे समर्पित करून निघून गेला.
तेव्हा देवाधिदेव महादेव माता पार्वतीला सांगतात की ऐक पार्वती, जर कोणी चुकून जरी माझ्यावर जल समर्पित करायला विसरून गेला असेल आणि तुझ्या हस्तकमलावर जल समर्पित करून गेला असेल तर पार्वती, जेवढे फळ मी त्याला प्रदान करेल त्यापेक्षा दुप्पट फळ तू त्याला प्रदान करायचे आहेत, हे भगवान शंकर सांगत आहेत. नंबर 7, एकदा माता पार्वतीने भगवान शिवाला विचारले की मनुष्याचे सर्वात मोठे गुण कोणते आहेत? मनुष्याचे सर्वात मोठे पाप कोणते आहेत? शिव म्हणतात, जगात आदर मिळवणे आणि नेहमी सत्य बोलणे हे सर्वात मोठं पुण्य आहे. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की या जगातील सर्वात मोठे पाप अप्रामाणिकपणा आणि फसवणूक आहेत. फसवणूक करणे हे ह्या जगातील सर्वात मोठे पाप आहेत जे मानव करतात. माणसाने आयुष्यात नेहमी प्रामाणिक राहिले पाहिजे. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की मानवाने कठोर परिश्रम करण्याबरोबरच स्वतःचे मूल्यमापन करत राहावे. माणसाने नेहमी स्वतःच्या कृतीवर आणि वागण्यावर लक्ष ठेवले पाहिजे. नैतिकदृष्ट्या चुकीचे काम कधीही करू नये. नंबर 8, भगवान शिवाने माता पार्वतीला कोळी होण्याचा शाप दिला होता. एकदा भगवान शिव माता पार्वतीला सृष्टीबद्दल सांगत होते. माता पार्वती ही त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत होती. माता पार्वती सृष्टीचे रहस्य ऐकताना कुठेतरी हरवली होती. सृष्टीचे ज्ञान ऐकण्याबरोबरच माता पार्वतीचे लक्ष कल्पनेच्या दुनियात जाऊ लागले. ह्या स्थितीत माता पार्वती काही विचारात हरवलेली दिसत होती. अशा अवस्थेत देवाने पार्वतीला थांबवले आणि विचारले, देवी, तू माझे ऐकत आहेस ना? तुझे लक्ष कुठे आहे? पण माता पार्वती तिच्या विचारात गढून गेली आणि तिने भगवान शंकराच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तेव्हा माता पार्वती सामान्य झाली आणि म्हणाली, भगवान शिव पार्वतीला म्हणाले की तू ब्रह्मज्ञानाचा अवमान केला आहे. ते म्हणतात की शिक्षित असल्यामुळे तुमचे लक्ष विचलित होऊ नये. तुम्ही अशिक्षित असाल तरच तुम्हाला त्याची किंमत कळेल. यानंतर भगवान शिव ताबडतोब माता पार्वतीला शाप देतात आणि म्हणतात की तुझा जन्म मच्छीमाराच्या अशिक्षित कुटुंबात झाला पाहिजे. काही काळानंतर माता पार्वतीला भगवान शिवाने शाप दिला. वास्तविक काही कारणास्तव माता पार्वतीला कोळी बांधवांच्या गावी जावे लागले. गाव प्रमुखाला मूळ बाळ नव्हते. एके दिवशी तो मासेमारीला जात असताना त्याला एक मुलगी झाडाखाली बसलेली दिसली. यानंतर प्रमुखाने माता पार्वतीच्या पालकांचा खूप शोध घेतला. यानंतर प्रमुखाने आकाशाकडे हात जोडले आणि म्हणाले, हे प्रभू, तुमचे खूप खूप आभार. तू मला ही मुलगी आशीर्वाद म्हणून दिली आहेस. वडिलांप्रमाणे त्याचे पालनपोषण करीन. असे बोलून तो माता पार्वतीसोबत निघून गेला. अशा प्रकारे ती मच्छीमार बनली. भगवान शिवाच्या शापानंतर माता पार्वती कोळी बनली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.